नमस्कार मित्रांनो, लहानपणी सर्वांनीच मी पंतप्रधान झालो तर हा निबंध सर्वांनीच लिहिलेला आहे. तर आज आपण हे जाणून घेणार आहोत की देशाचे पंतप्रधान होण्यासाठी कुठले नियम, कुठल्या अटी लागतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. भारताच्या संविधानात कलम पंच्याहत्तर व कलम चौऱ्याऐंशी याच्यानुसार पंतप्रधान बनण्यासाठी काही पात्रता असणे आवश्यक आहे. त्यात भारत देशाचे नागरिकत्व, लोकसभा अथवा राज्यसभेचे खासदारपद, सरकार स्थापनेच्या वेळेला ही अट पूर्ण झाली नसेल तर त्या व्यक्तीला सहा महिन्याच्या आत खासदारपद मिळवावे लागते आणि लोकसभेचे सदस्य असल्यास किमान वय पंचवीस वर्ष पूर्ण, तर राज्यसभेचे सदस्य असल्यास किमान वय तीस पूर्ण लागते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय सरकार व राज्य सरकार इत्यादी सरकारी कार्यालयामध्ये फायदा असणाऱ्या पदावरती नसणे. ह्या चार अटी असतील तर तुम्ही भारताच्या पंतप्रधान पदावरती बसू शकता. आता आपण जाणूयात भारताच्या पंतप्रधान पदाला वेतन हे किती असतं. पंतप्रधान व मंत्रिमंडळाचे वेतन हे संसदेद्वारा ठरवले जाते आणि हे वेतन वेळोवेळी बदलले जाते. पंतप्रधानांना मासिक वेतन हे पन्नास हजार रुपये असे आहे व त्यांना भत्ते असतात, याची किंमत ही एक लाख साठ हजार रुपये अशी आहे. तर सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काय काय सुविधा आहेत हे आपण पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राजधानी दिल्ली येथे निवासस्थान आहे. त्याचबरोबर पायलटसह विमान, सुरक्षा तसेच वाहतूक आणि आरोग्य विमा यासारख्या इतर भत्त्यासह दोन लाख रुपये महिना मिळतात. तर तुम्हाला पंतप्रधान पदाविषयी ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.